गेल्या 2 वर्षात महाराष्ट्राने गलिच्छ राजकारण पाहिलं, राजकारणाची परिसीमा ओलांडली आणि आता महायुतीचे 12 वाजल्यात जमा. राज्यात सर्वात मोठी खळबळ. मित्रांनो, उद्धवसाहेब आम्हाला माफ करा, चूक झाली, पुन्हा आम्हाला जवळ करा. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी खबर. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. जर आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी आपणापर्यंत आम्ही दररोज पोहोचू. मित्रांनो, महाराष्ट्रात 2022च्या जून महिन्यामध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप झाला. त्याला काही लोकांनी उठाव म्हटलं, काही लोकांनी गद्दारी म्हटली, परंतु शिवसेना प्रमुखांचा पक्ष फोडताना उद्धव ठाकरे आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे डळमळले नाहीत. 2 वर्षात शिवसेना आहे तशी उभी केली, लोकसभेला 9 खासदार निवडून आणले आणि आता विधानसभेला महायुतीची झोप उडवण्यात आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांना यश मिळत आहे. उद्धवसाहेब आम्हाला माफ करा, शिवसेनेत पुन्हा घ्या, शिवसेनेशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 25 ते 30 वर्षामध्ये आपण पाहिलं असेल, ज्या ज्या आमदारांनी, ज्या ज्या मंत्र्यांनी, ज्या मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंशी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंशी गद्दारी केली, त्यांना मात्र राजकारणात पुन्हा उठून उभा राहता आलं नाही. त्यांचं राजकारण संपल्यात जमा झालं. एकतर त्यांनी पक्षाशी गद्दारी केली आणि दुसरं म्हणजे दुसऱ्या पक्षांसोबत जाऊन ठाकरे परिवारात टीका केली. अशाच प्रकारचं सध्या विदर्भातून एक महत्त्वाचं उदाहरण पुढे येत आहे की काही लोकांना उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवरून हाकलून देखील दिल्याचा व्हिडिओ पाठीमागे प्रसारमाध्यमांनी बाहेर पाठवला होता. परंतु उद्धव ठाकरेंनी आता एकही आमदारांना न घेण्याचं ठरवलं आणि त्यानंतर मात्र काही नेत्यांचे, संजय राऊत असतील किंवा शिवसेनेचे नेते असतील, यांना फोन येऊ लागले, उद्धव साहेब आमची चूक झाली, आम्हाला माफ करा, पुन्हा माझ्या शिवसेनेत आम्हाला घ्या. अशा विषयाचे अशा
विचार.